हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. आणि मी दुपारी व्लॉग स्टार्ट करते कारण सकाळपासून माझी खूप धावपळ झाली. मला प्रमोशन पेंडिंग होते, ते सगळे पूर्ण करायचे होते आजच्या आजच, नाहीतर प्रतीकची आणि माझी खूप जोरात जास्त भांडणं झाली असती. कारण आहे ना, मी काय करते माहिती का, आता कोणतं मला काम असेल ना, राहून दे उद्या करते उद्या करते उद्या करते म्हणून ना ते सगळे माझे कामं पेंडिंग राहतात आणि अक्षरशः मग नंतर मी खूप जास्त कंटाळा करते. त्याच्यामुळं मी आज म्हटलं, ठरवलं होतं ठरवलंच होतं की आज मी माझे सगळे पेंडिंग कामं पूर्ण करणार आहे. आणि आज आहे नागपंचमी, खूप धावपळ झाली आहे. आणि तुम्हाला आता मी खरं सांगते की आत्ता घरात खूप जास्त पसारासुद्धा आहे जो की मी केला आहे आणि तुम्हाला सगळा आवरायचा आहे. पण त्याच्या आधी मला जायचं आहे मंदिरात पूजेसाठी. आणि आता यावर्षी बघा ना कसं झालं, श्रावणचा सोमवार पण आला म्हणजे, आणि रक्ष नागपंचमीच्या आधी भावाचा उपवास असतो तो पण त्याच दिवशी आला. तर मी अजून उपवास नाही सोडलाय. आणि तुम्हाला आता खरं सांगते मी की आपले दोन तीन दिवस म्हणजे खूप दिवस झाला आपल्या व्लॉगला गॅप येत होता आणि त्याचं कारण खूप जास्त मोठं आहे, तर ते तर मी तुम्हाला सांगेलच आवरता आवरता. चला आज मी तुमच्या सो सोबतच आवरते. आवरते म्हणजे काय, नॉर्मली मेकअप वगैरे मी नाही करणार आहे, कारण आज मी केलं ते स्किनचे प्रमोशनचे म्हणजे त्याचे जरा प्रमोशनचे व्हिडिओ केले, तर मी आता तेच लावलं आहे सनस्क्रीन आणि एक क्रीम ती ती यूज केली आहे. सो चांगली वाटते स्किन, त्याच्यामुळे मी मेकअप नाही करणार आहे आता. आता मी सामान घेऊन आले पूजेचं. प्रतीकला म्हणलं प्रतीक प्लीज लवकर चल, दुपार झाली आहे आणि माझी अजून पूजा नाही झाली, कारण मी बसले होते सगळं घरातलं काम करत आणि माझं पेंडिंग काम करत. आणि तुम्हाला मी आता काय सांगू, मला करायच्या होत्या पोळ्या, पण ते मला एकटीला हँडल झालं नसतं. त्याच्यामुळे मी प्रतीक म्हणला नको त्याच्यात तू हे करू, ते बनवायच्या नको मागं लागू, कारण मग तुझी खूप जास्त चिडचिड होईल आणि तुझे कोणते कामं पण होणार, मग तू किचनमध्येच असणार, मग तुला बाकीचे सगळे कामं असेच राहून जातील आणि असं नाही करता येणार, कारण की द्यावं लागतात समोर आपले सगळे जे कामं असतात ते पूर्ण केले पाहिजे. आणि मला एकटीला पोळ्यांचा स्वयंपाक उरकला नसता, त्याच्यामुळं मग मी त्या भानगडीत नाही पडले. म्हटलं आपलं श्रीखंड पुरी भाजी पनीरची असं काहीतरी आपलं कर करावं. त्याच्यामुळं आज नॉर्मल जेवण आहे, पुरणपोळी नाही आहे, फक्त पुरी, श्रीखंड पुरी, भाजी, वरण भात, बास एवढं सिम्पलच. आणि प्रतीकला पण पोळी नव्हती खायची, पुरणाची पोळी, तर त्याच्यामुळे तो म्हटला नको बनवू. सो असा विषय झाला. आणि चला आता आवरूयात. साडी घालायची आहे, तीन तीन साड्या आहेत माझ्याकडे, तीन चार आहेत नवीन, ज्या मी एकदा पण सणाला कोणत्या घातल्या नाही आहेत, तर म्हटलं आता त्याच आपण घालाव्या आज. तर चला वेळ वाया नाही घालवत आणि लगेच मी साडी घालते. आता मी ही साडी घालणार आहे.
जायला मंदिरात, कारण की ज्या माझ्याकडे साड्या आहेत त्या खूपच जास्त न म्हणजे ही पण नवीनच आहे. ही मी अशी कोणत्या कार्यक्रमाला म्हणजे नाही का असं घातली नाही आहे, फक्त रील करायलाच घातली तेवढी. तर त्याचे ब्लाऊज म्हणजे ज्या आहेत अजून नवीन साड्या त्याचे काही ब्लाऊज वगैरे नाही शिवलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला हीच घालावी. टांगटाडांग मी साडी घातली ही वाली. तुम्हाला सांगते आता ह्या साडीच्या मागं म्हणजे ही साडी मी का घातली, कारण की ही मी कोणत्याच असं सणाला नाही घातली आहे, नवीनच साडी, फक्त रील केली होती ह्याच्यावरती. आणि एक आमच्या काकांची रिटायरमेंटची पार्टी होती तेव्हा फक्त एकदाच घातली आहे, त्याच्यानंतर आत्ता वेअर करते. तर चला आपण करूयात आता थोडासा नट्टापट्टा मस्तपैकी. मला खूप अशी छान आहे ना ज्वेलरी आली आहे, म्हणलं आज आपण ती घालावी. आणि आता सध्या ट्रेंडिंग चालल्यात ना त्या बांगड्या सुद्धा आहेत माझ्याकडे, ह्यावाल्या. हे बघा, माझ्या इन्स्टाला मी टाकले ह्याच्या व्हिडिओ, तुम्ही चेक करा. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही मागवा. आणि मी खरं सांगते, मनापासून सांगते, या बांगड्या इतक्या सुंदर आहेत ना. हे बघा, ह्याच्यावरती डिझाईन आहे खूप छान अशी, आणि ह्या ट्रेंडिंग आहेत आता सध्या तरी, ह्या बांगड्या ट्रेंडिंग चालू आहेत. तर आता मी या घालणार आहे, मस्त अशा बांगड्या घालते, रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन करून, हे असं कॉम्बिनेशन करून मी घालते बांगड्या. मला आवडतात बांगड्या, पण तुम्हाला मी खरं सांगते मला घालता येत नाही, कारण की मला बांगडी घातली तर भाकरी नाही करता येत. ती भा बांगडी आहे ना, बांगडीची छाप पूर्ण त्या भाकरीवरती येते आणि मग मला खूप जास्त वैताग येतो, मग ती भाकर नीट करावी लागते सारखी, त्याच्यामुळं मग मी नाही घालत. असाच प्रॉब्लेम आहे माझा, काय करू आता. चलो असं घालते आता मी ह्या बांगड्या. मला माहिती आहे ह्या साडीवरती ह्या बांगड्या जात नाही आहेत, म्हणजे मॅचिंग नाही होते, तरी पण मी घालणार आहे, कारण की असं काही नसतं, मॅचिंग मॅचिंगच केलं पाहिजे, बरोबर ना.
हा.
बांगड्या खूप जास्त सुंदर आहेत, त्याच्यामुळे मी घालते आत्ता.
मॅडम, आता कालच सांगितलं होतं मी. काल तुम्ही नाही सांगितलं त्यांना.
आणि तुम्हाला मागवायचं असेल ना, ह्या बांगड्या मागवायच्या असतील तर माझ्या इन्स्टाला मी त्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे,
आपण तो काल नाही घेतली का अपॉइंटमेंट म्हणलं? काल मी केलं होतं तुम्हाला.
म्हणजे त्यांच्या व्हिडिओचा पेजचा व्हिडिओ टाकलेला आहे बनवून स्पेशली, तर तुम्ही बघा तो आणि तुम्ही पण ऑर्डर करा अशा छान बांगड्या. आणि अजून एक त्यांनी मला ज्वेलरी पण पाठवली आहे, ती काय पाठवली ते पण दाखवते तुम्हाला.
बरोबर आहे मॅडम, पण मला टाइम द्यायला लागेल ना
वाव, खूप सुंदर ज्वेलरी आहे. हे बघा ना, राव कानातलंच किती मस्त आहे, हे बघा.
ओ प्रतीक कांबळे, इकडे या एक मिनिट.
हा बोल,
अहो हे कसं करायचं सांगा जरा मला.
काय कसं करायचं?
ती व्हिडिओ कशी करायची होती?
उभी करायची आणि कशी करायची?
अहो पण कशी, तुम्ही सांगितलं होतं ना. हे बघा गाईस, खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे, बघा तुम्ही, मस्त आहे ना.
हम्म. हो.
तुमचं तर तोंडच दिसत नाही हो, जरा मागे जावा ना जरा.
ते तू.
हा तुम्ही इथं थांबा, माझ्याशी तिथूनच बोला. छान दिसतंय ना मंगळसूत्र?
हम्म.
हम्म?
हो.
हे बघा गाईज, हे असं दिसतंय, असं खूप छान, असं म्हणजे माझ्यासारखं खूप छान दिसतंय.
कसं? हम्म. आता दिसतंय का? डोक्यात मागे असं करून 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 दाखवते मला बुटकी जरा.
अरे पण तू मला
म्हणजे मग सुद्धा असं मागे ना, असं इथून मागे थोडं, हे थोडंसं एवढं मागे. मग आता आता दिसेल बघ, आता दिसेल का व्यवस्थित?
ते जाऊ ते जाऊन दे, तू आता फुसका झालाय, फुसका वॉर्म झालाय का सांग?
हम्म. हम्म. बसू शकला असतो, शर्ट टाईट इथं.
उचलू नाही नाही तू मला उचलू शकला नाही.
हो का, शर्ट बघा किती टाईट दिसतंय का? दिसतंय शर्ट टाईट इथं. तर झोपतो जरा मी.
हा झोप बाबा. प्रतीक पण आता नाही, प्रतीकची एनर्जी आता सध्या थोडी लो झाली, कारण की तो आता कामावर आलाय आणि खूप जास्त थकलाय. सकाळी लवकर पण उठलाय. साडी मी घातली आणि माझ्यासोबत मंदिरात यायला कोणी नाही आहे, एकटीला जावं लागणार आहे मला असं वाटतंय, मला एकटीला जावं लागणार आहे. आणि मी त्या कानातलं आणि गळ्यातलं आता काढलं, कारण मला त्याचं फक्त प्रमोशन करायचं होतं आणि खूप छान मंगळसूत्र आहे, त्याच्यामुळे मी घालणार आहे. पण मला असं वाटतंय की मी दुसरी साडी घालून मंदिरात जावं, है ना, कारण आता मग कोणी येईपर्यंत मग मला असंच बसावं लागेल साडीत सोबत.
का कशाला कोण दिसतंय? हा मी येतो की, चल येतो मग मी.
ठीक आहे, प्रतीक येणार आहे, माझा नागोबा येणार आहे माझ्यासोबत. चला, मला सकाळी प्रतीक काय म्हणतोय म्हणतोय की आज नागपंचमी आहे, आपल्या घरात दूध तर आहे ना? मी म्हणलं हो आहे दूध. कशाला रे? मला म्हणतोय तुला पाजायला. म्हणजे ह्याचा अर्थ मी नागिन आहे आणि जे मला डवचल मी त्याला डसल, बरोबर ना?
बोला.
आम्ही आलोय मंदिरात आणि आमच्या माझं नशीब खूप चांगलं आहे, कारण आमच्या घराच्या इथून फक्त एक मिनिटाच्या अंतरावरच हे मंदिर आहे.
सगळ्यांचं असतं चांगलं रे.
नाही तसं नाही रे, म्हणजे मला खूप लाज वाटत होती आणि मग माझ्यासोबत प्रतीक आला आणि इथं कोणच नाही आहे, हे चांगलं झालं ना. आता मग मला ब्लॉग करायला खूप लाज वाटते. आता कसं आहे, मी आणि प्रतीक आणि मोबाईल आणि तुम्ही, आपण जाऊ लवकर. आणि मंदिर आमचं इथं खूप स्वच्छ आहे. दर्शन भेटणार माहिती का, किती चांगलं उलट आहे की नाही. चला माझी पूजा झाली आहे करून आणि आता आम्ही चाललोय. ब्लॉग तिथे आम्ही जास्त नाही शूट केला कारण की हा अचानकच तिथे पूजेला अजून बाया आल्या आणि मग प्रतीक लाजला.
कारण अचानक बाय आले, बाय आले, कॅमेरा बंद झाला.
मग म्हणलं ठीक आहे चला आपण घरी जाऊया. हे पण आले होते माझ्यासोबत. बघा किती प्रेम आहे, पूजेला पण सोबतच गेलो आम्ही. <laughs> आलो आम्ही पूजेवरनं जाऊन. पहिले सगळ्या बायका वारुळाला पूजायला जायच्या, पण आता एवढं आपलं हे जे जग आहे ते बदललंय, म्हणजे वारुळ आता राहिलेच नाहीत, खूप कमी आहेत. म्हणजे असं नाही का जंगल वगैरे असं तिथेच वारुळ दिसतात, पण अशा असं नाही का चाळीमध्ये किंवा सोसायटीच्या इकडे तिकडे असं वारुळ दिसतच नाही, म्हणून सगळे मंदिरात जाऊन पूजा करतात. मी जेव्हा छोटे होते तेव्हा माझी मम्मी <laughs> मागच मी जेव्हा छोटे होते तेव्हा माझी मम्मी मला, मी पण जायची मम्मीसोबत वा छोटी,
काय होता आता? काय काय आहे तरी पण छोटीच आहे.
आता मी माझं लग्न झालं आता ऐक तर, तेव्हा मी मम्मीसोबत जायचे तेव्हा मम्मी माझी वारुळाला पूजायची आणि तिथं तिथं खरोखरचे साप होते, असं वारुळ होतं एक मोठं, आणि अजून आहे वारुळ माझ्या मम्मीच्या तिकडे एक.
आता वारुळ नाही राहिले एवढे इथं पण. जिथं अरे बाई, जिथं ते आता मंदिरात गेलो ना तिथं आधी वाळ वाळूच होतं, वारुळच होतं. ते वारुळच्या जागेत ते मंदिर बनवलेलं आहे.
<laughs>
वारुळ होतं म्हणून मंदिर तिथं बनलेलं आहे.
अच्छा अच्छा ठीक आहे, कळलं कळलं, ठीक आहे कळलं कळलं.
कळलं का? आता वारुळ नाही राहिले एवढे. कळलं का? हा व्हिडिओ कर बस जा.
बस जा नाही, चल व्हिडिओ करू.
त्याला पोपटी करून सांगा, पोपटी लाल मध्ये करावं दोन मिनिट.
चला आता खूप सारे व्हिडिओज करायचे होते कंटेंटचे, आपण ते करून घेऊ.
एका दिवसात ना तो
इथे बघा प्रतीकच्या मम्मीचे चाललंय दळण आणि आता मी बनवते स्वयंपाक, मला स्वयंपाक करायचा आणि प्रतीक चाललाय मार्केटिंगला, मार्केटिंगला चाललाय प्रतीक.
ते
आणि मी साडी चेंज केली कारण ती साडी खूप जास्त घसरडी होती, घसरत होती सारखी, <laughs> त्याचा पदर वगैरे.
मागून जायला लागलं,
हा काय
मागूनच जायला लागल.
मागून नका जाऊ, आता पाऊस झालाय, चिखलात पडसान.
इकडून लय लांब पडतो ना कट.
हा पडतंय तर काय नाही, बरोबर ना, कट थोडा लांब पडला तरी चालेल, पण घसरलं नाही पाहिजे चिखलात.
चला बसा.
आज सण आहे म्हणून वाटत नाहीये.
ब्लॉग घ्यायला टाइमपास करत होता. त्यात काय वाटायचं त्यात? ही झोका नाही लावला नाही तर कोणी झोका लावायचा तुला?
पहिलं
झोका इथं
म्हणजे पहिलं कसं वाटायचं, आता नाही वाटत.
झोका लावायचं का पाळणा?
पाळणा लावूयात.
टाइमपास घ्यायला आता.
नाही.
मेकअप नाही, काय नाही, काय नाही, बायाला किती मेकअप करायला लागतो असं दर्शवायचं.
पप्पाने कंटिन्यू सांगितलेला.
तुम्ही करणार का माझ्यासोबत
पूर्वीच्या बाया
नाही बाबा,
कंटेंट?
कशा शिवायचं असलं की बाया बसायच्या, मग कशा जेवण
हा
तो तो
वाढायचं.
त्याला यूज होईल, भरपूर आला त्याला यूज.
लय भारी, त्याला यूज भरपूर येतील याला.
चल सोनू घे पप्पाला व्हिडिओ मध्ये, पप्पाला घे.
स्वतः ए गपस माझ्या स्वतः म्हणजे कसं साडी नवीन दाखवायची, म्हणजे त्यासाठी खास कार्यक्रमासाठी विकत आणलेली दाखवायची गाडी, साडी दुकानातून दुकानातून विकत आणलेली साडी नवीन नाही, जुन्या नाही त्या कपाटात घालायच्या, नवीन साडी.
मला मला एक माझ्याकडे कंटेंट आहे, मी तुला सांगतो.
नवीन आहे पाहिजे.
हां, आणि नवऱ्याला काय करायची,
एक एक करोड जाते, एक करोड,
मी काय कंटेंट तुला सांग.
खुटीची कपडे काढायची, ही घाल, काल कालच घातल्यात,
एक करोड यूज गेले ते, एक करोड.
एक करोड यूज त्या ह्याला.
कालच घातल्यात, कालच घातल्यात की कशाला कपडे घालायची, तीच घालायची आणि तीच कार्यक्रमाला जायचं.
बर करायचं का पप्पाचा कंटेंट? तुम्ही करणार का त्याच्यामध्ये?
अरे
नाही हो.
तुम्ही दोघं दाखवू मग त्याच्यात, आणि मी आणि मम्मी कंटेंट पप्पांनी सांगितलं.
काय चल हे करून घे.
अजून एक कंटेंट सांगते तुला.
चला पप्पा तुम्ही पण या.
अरे हे तर करायला घे
थांब ना,
आणि
पहिले पप्पा
पप्पा
सांगते ना,
त्याला ना
हा.
फक्त सांगते, आता
तुम्ही तुम्ही या.
पण आणि ते ना म्युझिक करायचं,
करू नको, पण ही एकटीने केला तरी चालेल.
अरे हम्म
म्युझिक असं बोललेलं नाही दाखवायचं, म्युझिक ठेवायचं त्याच्यावर, त्या गाण्यावर. म्हणजे असं ते खूप काय असतं ना सायलेन्स म्युझिक असतं ते ठेवायचं आणि ते तो व्हिडिओ करायचा, जास्त व्ह्यूज भेटतील.
लिहिलेलं असतं त्यावरती.
एका महिन्यात लाख व्ह्यूज होईल,
काय काय तू हसतीस असं
एका महिन्यात लाख व्ह्यू
कोण?
तू
येतील.
तुम्ही हसू नाही काय मला रडू का आता कंटेंट सांगतो?
नाही लय म्हणतो नाही ते
नाही पप्पा, मी विचार करते की पप्पा व्हिडिओ, मी विचार करते की पप्पा व्हिडिओ करत नाही, पण व्हिडिओ बद्दल बघ ना चांगलं तरी सांगतात ना.
चल घे पा घे ना एक एक पार्ट आहे.
एक वाजपर्यंत असतात व्हिडिओ बघतात रात्री फडकून घालून.
अजून काय अजून काय सांगायचं
काय नाही चांगलं का कार्यक्रमाला एखाद्या झालं सा ते पण ते कार्यक्रमाला जायचं ना, जुन्या कशाला साड्या हे चांगल्या हे करायचं, दुकानातून आणलेली साडी दाखवायची.
चांगलं आहे, पण तुम्ही पण केला पाहिजे ना सोनू सोबत. नवीन आणायचं.
दुकानात कालच मी आणलं का विचारलं की मी कालच आणली दुकानातून नवीन साडी, मला कार्यक्रमाला जायचं.
हम्म.
त्याला बसून तुला कुठल्या कपडे, जुनी कपडे घालायची, कालच इस्त्री केलेली आहेत, कशाला काय सारखी इस्त्रीला कपडे घालायचे.
फलकडं वायला लांब पसरवड्यामुळे ताटात घेऊन
तर गाईज आमचं जेवण झालंय करून आणि आता आम्ही निवांत बसलो होतो. तर आता आम्ही करतोय एक कंटेंट शूट.
बघूया दे फोन.
कोणाचा कॉल आहे? कंटेंट करणार आता आम्ही, मी, मम्मी आणि प्रतीक.
हॅलो
पप्पाला फोर्स केलं, पण तुम्ही बघितलंय ना मी पप्पाचा गपचूप व्हिडिओ काढलाय गपचूप.
हॅलो
जेवढे आमचे पप्पा व्लॉगमध्ये बोलत नाही तेवढे रिअल लाईफमध्ये बोलतात, खूप जास्त बोलतात, पण ते व्लॉगमध्ये येत नाही. काय करायचं आता, काही नाही करू शकत त्याला.
नाही ते एक आता काय करतो कंटेंट सांगतो, कंटेंट तुम्हाला एक दाखवतो. आपल्या पायलच्या व्हिडिओमध्ये जो कंटेंट आहे ना हा मला तो पप्पांनी सांगितलेला आहे.
फर्स्ट नंबरवाला
त्याला आता किती यूज गेले त्याला?
आणि तो खूप जास्त व्हायरल गेला होता.
एक करोड यूज गेले, एक करोड.
आणि आता पण पप्पा आहे ना कंटेंट सांगत होते नवीन, पण मी गपचूपमध्ये पप्पाचा पूर्ण व्हिडिओ काढला.
ए फालतू
मला पप्पा फालतू म्हणले.
पप्पा असं बोलत का? हा पप्पा, पप्पा मिशीतल्या मिशीत हसायला लागले.
हो.
लोक गालातल्या गालात हसतात, पण पप्पा मिशीत हसतात.
शांत बस, निवांत बस.
पप्पाची मिशी अशी झाली, अशी अशी झाली खाली.
तर चला आता पहिला कॉन्टेंट आम्हाला शूट करून दे, मग आपण जाऊ वरती. चला.
आता आमचे पप्पा एवढे शायनिंग मारत असे मस्तपैकी असे बसले होते आणि असे असे करून बोलत होते. ते सगळे आता ते टाकणारे ब्लॉग मध्ये, तुम्ही बघितलं असेल याच्या आधी.
यस,
चला आता आम्ही शूट करतो कंटेंट. आणि मी खूप माझे डोळे माहीत नाही, माझ्या फक्त डोळ्यांना ताप आलाय असं नाही का, असं आतमधून
गरम झालं असेल ते उपास उमळा असेल ते.
उपासामुळे नाही. मी तर खात खात चांगले तर खात होते की पातीला पातीला भरून चांगले कढई भरून खात होते उपवासात पण. पण उपवासाचं तसं काही नसतं. आज लय दमले मी असं वाटतंय मला.
बरं ठीक आहे,
सकाळच्या बाजूला केलं.
चला आता आज नको घेऊ आडू, राहून थांब.
<laughs> ऐका आणि ते जाऊन द्या, इकडे बघा बायकोला व्हिडिओ करताना बघत ते
आपलं वेगळा मोबाईल लावा लागेल. बस. चला
आणि मम्मी सारखी हे विसरायला लागली डायलॉग डायलॉग विसरली.
डायलॉग विसरते.
हे ना काय ते तुम्हाला नाही
नाही नाही नाही
काय?
हिंदी म्हणला का हिंदी म्हणला तुम्हाला डायलॉग शिकू म्हणला झालं तर त्यामुळे मला येईना.
<laughs> मी मी इकडे बघा, इकडे बघा, काय शिकून आली तुझ्या माहेरावरनं?
गो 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 गो.
हा एक पण काम धडाचं येत नाही.
हा ते तुम्ही हिंदीतलं बोलला ना ते दाखवल्यामुळे माझ्या डोक्यात.
हम्म हा हा.
चला गाईज, आज वर्षातला नाही श्रावण महिन्यातला पहिला सण झाला आणि अशाच प्रकारे आमचा तुम्ही व्लॉग बघितलाच. तर व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि खूप दिवसानंतर मम्मीसोबत आज कंटेंट शूट केला आहे, तो पण उद्या पोस्ट होईल इन्स्टाला, तर तो पण बघा तुम्ही. आणि पप्पाचे आमच्या पप्पा कसे बोलले ते सांगा मला. तुम्ही बघितलं विदाऊट कॅमेरा, त्यांना माहीत नव्हतं की मी शूट करते त्यांचं, मी गपचूपमध्ये त्यांचं शूट केले ते बोलणं, कारण की ते व्लॉगमध्ये बोलत नाही, खूप लाजतात ते. तर व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.